नमस्कार मित्रांनो प्रत्येक तुमचं तुमच्या भावाच्या चॅनलवर स्वागत आहे. तर मित्रांनो व्हिडिओ काढायचा कारण असं की आता चाललो आहे मी मी बदलापूरला. तर बदलापूरला का बरं? तर आपले वैशुताई बदलापूरला राहते आणि तिच्या मुलांना दिवाळीला जे आले नव्हते ते बाहेर गेले होते. तर त्यांना यायचं आहे त्यांना घ्यायला चाललो आहे आणि आपली सीमाताईची पण तयारी झालेली आहे धनू धनूची पण तयारी झालेली आहे. हा देवा कुठे गेला? त्याची पण तयारी झाली आहे. आज आता आता हे पण चालले तुम्ही चालले का आज?
हो.
हा, यांना सांगतोय थांबा पण ते ऐकत नाही आहे हे याचं कसं आहे याचा पेपर आहे महत्त्वाचं थोडं काम त्याचं. तर तो जातोय. तर चला आता मी पण निघतो. आईची पण तयारी झाली आई मला सोडवायला येते. म्हणे भाऊ तुला गाडीत बसून देते हरला बिरला तर असं. तर चला मग बस देवा दादा.
बर बर झालं.
चला आता निघतो मी. भेटू आपण वैशुताईच्या घरी. तर चला. मित्रांनो फायनली पोहोचलोय बदलापूरला. दोन तीन गाड्या बदलून हे बघा दाजी गाडी घ्यायला आलेले आहे. आता ते आले घ्यायला आणि असा प्रॉब्लेम झालाय मी गाई मध्ये तिकीटच काढलं नाही. तर तिकीट चेकर येईल म्हणून त्यांनी बदलापूर स्टेशनला येऊन बदलापूरपासून मुंबईचं रिटर्नचं तिकीट काढून ठेवलं. म्हणजे इन केस पकडलं तर ते सांगू शकतील बुवा नाही का? की बा असं असं झालं होतं.
मग मग याला काय अडथळा येऊ नये त्याच्याकरता मी परत जायचं तिकीट काढून ठेवलेलं आहे.
हा. हा आणि आता हे बघा मी दोन तास उभं राहून आलो तरी मला पायपा चालवत आहे गाडी कुठे आहे?
गाडी इथं पुढे लावली.
गाडी लावलेली आहे. तर चला आपण घरी जाऊया.
हा
लगेच चैत धीरज चैतन्याला घेऊया आणि आपण आम्ही लगेच आता निघतो.
याला बोललो मी तरी उद्या सकाळी जा पण ऐकत नाही.
नाही हो. पण मग उद्या तर परत उद्याची पण सुट्टी पडेल. आज काही ते सुट्टी ॲडजस्ट करून आलोय मी. तर अं, जातो आता आम्ही घरी जातो अं, जेवण करतो आणि लगेच निघतो तर चला त्याप्रमाणे आम्ही आता पोहोचलेलो आहे.
बरं बरं चला
अं, घरी पोहोचलोय. हे घर आहे आता मागच्या व्हिडिओ मध्ये तो घर बघितलेलं आहे आणि हा बघा मित्रांनो हा आहे ससा. अरे सरळ उभा आहे सरळ उभा आहे.
मला नको दाब
ससा दिसतो कसा?
हा हा बघा हा ससा आहे आणि हे श- सशाचं घर आहे. याला ससा म्हणायचं कारण तुम्हाला कळलं असेल त्याची स्माईल बघू शकता तुम्ही. किती छान स्माईल आहे. ही औषध आहे. काय करते गोष्ट आहे?
स्वयंपाक करते.
काय बनवते?
खीर आवडते ना तुला शेवयांची खीर भरलेली भेंडी चपाती.
हा हा, तर असं प्रकारचे स्वयंपाक करते. दाजी तर घ्यायला आली होती आपल्याला.
मी मी भेटून झालं माझं हा
हा यांचं भेटून झालं. आणि तू का?
हाय
हिला लोणावळ्याला जायचं होतं. पण तिला नाशिकला घेऊन चाललोय मी. तुझी तयारी झाली काय बॅगा कुठे आपल्या?
हाय
हा, बॅगा बॅगा दाखव पहिले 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 बॅगा दाखव. आम्हाला एकदम घाई आहे. आम्ही एकदम जोरात आलेलो आहे. आणि हे बघा ही चेन आहे.
हे बघ
आता ही चेन मला भेटणार आहे.
हे बघ
घे
ही चेन मला भेटणार आहे. हे बघा बॅगा तयार आहे इथे.
ही एक बॅग ही एक बॅग.
हा, हा, बस.
आणि ती एक हिरवी पिशवी.
त्यांनी काहीच झालं नाही का भाऊ
नाही योगा तुझ्या अ, मुलाचा हेल्मेट आहे.
अरे काय?
तुझ्या
दाखव ना दाखव ना.
हे बघा हे काय कोणासाठी रे?
भाऊ.
भाऊसाठी यांनी हेल्मेट घेतलंय. भाऊची मान आहे का तेवढी? हेल्मेट हेल्मेट खेळायला लागले भाऊ आज हा.
सायकलीवरती खेळताना त्याच्यासाठी.
हा तर हे असं
त्याच्यासाठी एवढं मोठं प्रोटेक्शन देतात ते पोरं.
आता हे बघा यांनी अशी बॅग भरलेली
आणि ही बॅग चला चला आता जसं आलो तसं जाऊया.
चला येऊ का मग तर चला
हा.
हा चल येऊ का?
मित्रांनो भेटू आपण आपल्या पुढील भागामध्ये हा, जेव अरे थांबा थांबा आपण आता जेवण
जेवण नाही करत का? त्याला एवढी काय आहे म्हणजे आजचं नाही आहे हे नेहमीच आहे.
नाही नाही
माझ्या लग्नाला सोळा सतरा वर्ष झाले. हे टायमावरती आता म्हणतो मी सकाळी येईन.
हा
पण सकाळचे संध्याकाळचे पाच सहा वाजून जाता आणि रात्रीत पळून जाता.
हा. हा.
आता मी तसं एक तास थांबणार आहे, एक तासात जेवण बी करणार आणि तसाच निघून जाणार आहे.
हा
नाही लग्नाला नेमके सोळा वर्ष झाले का सतरा वर्ष झाले ते सांग.
ते जाऊ दे किती कामाची ना पण असंच आहे.
हा ते
लग्नाची तारीख आहे न- अं, दहा
हा हा
दोन हजार नऊ.
बारा दोन हजार नऊ.
हा.
नाही.
दोन हजार नऊच्या हिशोबाने सोळावा चालू झालंय.
पंधराच वर्ष आले पंधराच वर्ष आलेले पंधरा वर्ष कसं काय चालू झाले दोन हजार नऊ आहे ना आता या दहा तारखेला पंधरा वर्ष
सोळावा चालू झालंय. हा.
एंडिंग म्हणजे नऊ म्हणजे डिसेंबर.
पूर्ण होतील नाही नाही या दहा तारखेला आहे ना पंधरा वर्ष पूर्ण होतील आणि एज कॅल्क्युलेटर तुम्ही मला शिकवू नका मी रोज दिवसभरातून अं, प- चाळीस ते पन्नास पर्यंत एज कॅल्क्युलेटर करायचं काम आहे
हा. हा. म्हणजे हिचं पण गणित चुकलं माझं पण गणित चुकलं.
हा, म्हणजे पंधरा वर्ष तो मान्य करतो की पंधरा वर्षामध्ये मी अशा चुका करतो बा.
नाही नाही चुका मान्य आहे पण हे जो चुकले हे पण यांनी मान्य केलं पाहिजे
हा आम्ही चुकलो जातो पंधरा वर्ष पंधरा वर्ष खूप मोठा काळ राहतो माहितीये का?
अजून पंधरा वर्षाला मित्रांनो आज काय तारीख आहे का
आज
बारा
बारा तारीख
बारा.
तारीख आहे.
आहे. अजून अठ्ठावीस दिवस बाकी आहे जेव्हा पंधरा वर्ष पूर्ण झालेले नाहीये
अठ्ठावीस दिवसांनी पंधरा वर्ष.
तेव्हा ही बाब हिचे आरोप सत्य होतील तो पण तिच्या हिचे आरोप सगळे खोटे आहे. तर चला भेटू आपण आपल्या पुढील भागामध्ये पुढील भागात नाही अजून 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 जेवण आपल्याला अरे वा.
अजून जेवण बाकी आहे.
चला बाय बाय.
तर भेटू आपण जेवणात जेवण करताना बघू शकता काय काय केलेले वैशुताईने भरलेली भेंडी ये अं, मिरच्या पोळी चपाती चपाती म्हणतात ना ते हा, चपाती आम्ही पोळ्या म्हणतो आम्ही गावठी आहे. हे पापड आणि आहे दहा रुपये ते पुढे नाही का भेटत बाहेर हे तांदळाचे पापड सॉरी सॉरी आणि हे बघा मेन म्हणजे स्पेशल काय आहे?
नाही रे तांदळाचे पापडे रे. खीर शेवळ्यांची.
आजची स्पेशल रेसिपी काय का शेवयांची खीर हा मला खूप आवडते ही खीर त्याच्यामुळे मी प्रत्येक वेळेस आलो का ती खीरच करते लोक भाऊ लोक लोक भाऊ भाऊ गेल्यावर काय मटण मासे करताय हे काय करता खीर करताय
शेवळ्यांची खीर त्याला आवडते फार. खीर नाही करणार. हा पण त्याला चालत नाही ना काय करणार आहे?
हां असं आहे आणि हे बघा एवढं सगळ्या जेवणाचा आस्वाद आम्ही फक्त फक्त मी घेणार आहे मी आणि हे दोन जण हा आणि दीदी दाजी नाराज आहे दाजी का बरं जेवत नाही हो
बामण येतो या. दाजी नाराज झाले.
अरे आज मला जेवणच देत नाहीये.
नाही नाही आज काय
आज आहे ना माझा लय मोठा उपवास आहे.
लय मोठा उपास आहे.
या आता बळजबरी उपवास धरायला लावलं म्हणून म्हणताय हे. आज एकादशी आहे. कोणती एकादशी का
कोणती एकादशी उपवास धरायला लावला?
कोणती तरी एकादशी पण लय मोठी एकादशी.
नाही कोणती तरी
जसा यांचा लय मोठा उभा आहे तशी लय मोठी एकादशी.
हा.
कोणती तरी आहे ना एकादशी माहिती नाही पण लय मो- मोठी एकादशी.
हा. कार्त कार्तिक कार्तिक कार्तिकी एकादशी वाटतं आज हा तर
कार्तिकी एकादशी. तर तुमच्या सगळ्यांना कार्तिकी एकादशीच्या आणि उपवासाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
खूप
नाही नाही उपवासाच्या शुभे उपवासाच्या शुभेच्छा तुम्हाला तर राहू द्या आम्हाला फक्त कार्तिक कार्तिकी एकादशी शुभेच्छा द्या
आणि हे बघ बोलता बोलता तिकीट झालं बुक. आता आरामात जाऊ शकतात तुम्ही.
हा तर तर आता तिकीट बुक झालेलं आहे आपलं आणि चला आता जेवण करून घेऊ आपण वेळ न घालवता तर चला नंतर ओवाळायचं पण आहे तर भेटू आपण ओवाळताना जेवण वगैरे झालंय आणि आता वैशुताई ओळून घेते आणि ओळून आता हे साडेसहा वाजले आपल्याला निघायचंय.
आणि नंतर ओळायचंय त्याला. हा आणि ऐका ना मी ओवती याच्यासाठी त्याने याच्या लहान बहिणीला दिले एकवीस हजार मला एकावन्न हजार रुपये देणार आहे.
हा.
त्याच्यासाठी मी ओवाळती माहिती काय?
पण ती माझ्या घरी आली होती माझ्या घरी आली नाही म्हणून हिचा तो तोटा आहे. खूप तोटा झालेला आहे हिचा.
जाऊ दे तोटा आपण जाऊ दे मग मायनस करून टाकते मी. अं, चाळीस हजार अं, एकावन्न अकरा हजार रुपये देऊन टाक जाऊ दे.
Minus करून टाकली मायनस मायनस नाही नाही मायनस करून टाकले हिने एकावन्न हजार मधले साडे पन्नास हजार रुपये मायनस करून टाकले. आता हिला फक्त पाचशे रुपये द्यावा पाहिजे कारण काय ही आली नाही ही आली असती एकावन्न हजार रुपये देणार होतो पण आता जाऊ द्या.
जाऊ दे नको बाबा.
नको?
नको.
नको मग नको नको येऊ पैसे पण नको घेऊ.
काही नको देऊ मला. हा नको देऊ ना काही.
हा. मग ओळख मग. आता पण नको देऊ.
हा?
आता पण नको देऊ.
नाही मी असं म्हणते रे.
हा.
तू भाऊ जसा पाठी राखाय ना तसं आयुष्यभर राह असं म्हणते मी.
लावून घ्या तिरपा.
नाही रे.
तिरपा कुंकू लावून दिलेला आहे मित्रांनो हिने.
काही पण.
वाटलं मला कळलं लगेच.
जळून घ्या.
कुंकवाची साखर खाल्ली मित्रांनो मी.
इडा पिडा जाओ बळीचे राजे. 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 ये तर घे. लय मोठी नोट काढतोय आता तो. घेणार आहे ना.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता भारतातली सर्वात मोठी नोट मी हिला देतोय. भारतातली सर्वात मोठी करन्सी ही. जरा लवकर करते ओळ वगैरे झालेलं आहे आणि आता आम्ही निघतोय. ते वैष्णवीचं खूप मन भरून आलेले आहे. पण काही नाही दाजींनी तिला दाजींनी तिला आश्वासन दिले मी तुला शनिवारी घेऊन जाईल असं. तर हे बघा हा व्हिडिओ साक्षीदार या गोष्टीचा. तर चला भेटू आपण
पुढील भागात.
पुढे लागत नाही रे याच्यात भेटू आता आपण. कुठं भेटू?
ट्रेन मध्ये.
ट्रेनमध्ये भेटू. तर मित्रांनो आता आम्ही ट्रेनमध्ये बसलोय. हे बघा इथे बसले इथं आम्ही दोघं बसलेलो आहे. बरंच पुढे आलोय आता आम्ही. आता किती पंधरा वीस मिनिटात आम्ही आता नाशिकला पोहोचू. तर धीरज पहिले इथं वर बसलेला होता. मग काय? घेतली टाचन टोचली आला बरोबर खाली. हा.
आई हे पण टोचत होते बघा ना.
हा ते पण हे पण टोचत होतं त्याला.
पाईप.
पण याच्या जास्त मी टाचून टोचून टोचून त्याला हा मग आम्ही मग वस्तूच ठेवली होती.
पण तिथं वस्तू ठेवायच्या असत्या पण तिथं
असं आहे.
ए वस्तू नाही मी.
तू वस्तू नाही. वस्ता आहे मग हा. याला वस्त्याला ठेवलं होतं आम्ही.
हा, शांत राहा.
तर मित्र चला आता. आता आपण डायरेक्ट घरी गेल्यावर भेटू. फायनली आम्ही आता घरी पोहोचलो आहे रात्रीच्या वाजलेले साडे अकरा. तर खूप प्रवास झाला आहे आज. खूप दमलो आहे तर चला याच ठिकाणी आपला व्हिडिओ थांबवतो आणि आपली रजा घेतो. तर आपण भेटू आपल्या पुढील भागामध्ये. तो पण सगळ्यांना बाय.